पूल हा वाहनांसाठी असतो, पण पुलाखालीही एक जग असते. राज्यातील विविध पुलाखालच्या जागांचा वापर हा पार्किंग आणि अन्य कारणांसाठी केला जातो. पण ठाण्यातील बाळकुमकडे जाणाऱ्या पुलाखाली ही एक विश्व निर्माण झाले. हे विश्व आहे दिवसभर फुगे आणि वस्तू विकणाऱ्या राजस्थानच्या मंडळींचे. गावी हाताला काम नाही, त्यामुळे अनेक कुटुंबे ठाण्यात आलीत. उड्डाणपुलाखालील जागेत ही मंडळी आपला सुखाचा संसार थाटतायत. ठाण्यात एकीकडे उंचच उंच इमारती उभ्या राहत आहेत, तर दुसरीकडे मिळतो तो आसरा म्हणजेच पुलाखालच्या जागेत अनेक कुटुंबे जगत आहेत. भारतात इंडिया आणि भारत वसलेला आहे, असे शेतकरी नेते शरद जोशी म्हणायचे. केंद्र सरकार आगामी काळात 5 ट्रिलियन बजेटचे स्वप्न पाहत असताना अजूनही अनेकांना महानगरात हक्काचे घर घेणे जमत नाही. असे असताना भारताचा खरोखरच विकास झाला का, हा प्रश्न अनुत्तरितच राहत आहे.